नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे कुसुम सोलर पंप योजनेबद्दल. तर आता जे काही कुसुम सोलर पंप योजना आता सुरू झालेल्या आहेत, तर यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स, त्यानंतर तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पीसाठी तुम्ही कशा प्रकारे अर्ज करून या योजनेचा लाभ घेऊ शकता, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले ज्या कोणाच्या नावानं तुम्ही कुसुम सोलर पंप योजनेचा अर्ज करत आहात तर त्यासाठी जे काही आवश्यक कागदपत्रे, तर त्यामध्ये सातबारा तुम्हाला इथे लागणार आहे, बँकेचं पासबुक, आधार कार्ड आणि एक पासपोर्ट साईजचा फोटो, जे की तुम्हाला चार डॉक्युमेंट्स, त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे, जे की तुम्हाला एकूण पाच डॉक्युमेंट्स तुम्हाला असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला एक मोबाईल नंबर, त्यानंतर सातबारा, आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि एक फोटो, त्यानंतर मोबाईल त्या शेतकऱ्यांकडे असणे आवश्यकच आहे. त्यानंतर आता जर सामायिक क्षेत्र जर असेल तर त्यांना सहमतीपत्र इथं त्यामध्ये लागणार आहेत. तर त्यामध्ये जे की आता निकष इथं काढण्यात आलेले आहे, तर त्यासाठी जर तुम्हाला तीन एच पीचा जर पाहिजे असेल तर त्यामध्ये सर्वसामान्यांना ते एकोणीस हजार तीनशे ऐंशी रुपयाला जे की तीन एच पीचा पंप इथं मिळणार आहेत. त्याचप्रमाणे जर पाच एच पीचा जर करायचं असेल तर सव्वीस हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. तर यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे, जे की तीन एच पीमध्ये, पाच एच पीमध्ये आणि साडेसात एच पीमध्ये. तर साडेसातचा जो आहे सदतीस हजार चारशे चाळीस रुपये. त्याचप्रमाणे एस सी आणि एस टीसाठी जे की तुम्हाला इथं तीन एच पीचा पंप नऊ हजार सहाशे नव्वद रुपयाला, त्याचप्रमाणे पाच एच पीचा तेरा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी, त्यानंतर साडेसात एच पीचा जो आहे अठरा हजार सातशे वीस. तर अशा प्रकारे त्यानंतर जर तुम्हाला कुसुम सोलर पंपसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही अर्ज भरल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा जो काही अर्जाचा स्टेटस कशा प्रकारे चेक करायचा आहे तर तुम्हाला एका महिन्याच्या नंतर ते तुम्हाला तुमचं जे काही स्टेटस आहे ते चेक करता येणार आहे. जर तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला तर तुम्हाला मेडाचे जे काही अप्लिकेशन आहे ते डाउनलोड करायचे आहे, किंवा तुमचं जे काही महावितरणमध्ये जर गेलं तर ते अप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करून चेक करायचं आहे. तर त्यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून चेक करायचं आहे. जर तुम्हाला तिथं सर्वेचं ऑप्शन आलं तर तुमचा जो काही पंप आहे ते आलेला आहे तर तुम्हाला सर्वे करावा लागणार आहे. सर्वे केल्याच्या नंतर तुम्हाला त्यामध्ये दोन तीन डॉक्युमेंट्स बेसिक माहिती भरून सर्वे कंप्लीट करायचा आहे. सर्वे कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला त्याचं जे काही पेमेंट आहे तीन एच पीचं असेल, पाच एच पीचं असेल, साडेसात एच पीचं आहे, ते पेमेंट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला पंप सिलेक्टचं ऑप्शन येणार आहे. पंप सिलेक्ट केल्यानंतर पंधरा ते वीस दिवसाच्या कालावधीनंतर ते तुमच्या ख शेतामध्ये तुम्हाला कॉल येऊन जे की तुम्ही पंप सिलेक्ट केलेला आहे ते तुमच्या शेतामध्ये बसून येतील. जर कुसुम योजनेबद्दल जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल व काही अडचणी जात असेल किंवा तुमच्या शेतामध्ये वीज जोडणी आहे त्यानंतर सुद्धा पंप तुम्हाला जर घ्यायचा असेल तर मागेल त्याला सोलर पंप योजना आता सुरू झालेली आहेत, तर त्यासाठी अर्ज करून सुद्धा तुम्ही तुमच्या शेतामध्ये सोलर पंप बसवू शकता. तर त्यामध्ये जे की आता यामध्ये अडीच एकर जर ज- जमीन असेल तर त्या तीन एच पीचा मिळू शकतो. अडीच एकरापेक्षा जास्ती किंवा पाच एकरापेक्षा जर जास्ती असेल तर तुम्हाला पाच एच पी, त्याचप्रमाणे त्याच्यावर साडेसात एच पीचा पंप तुम्हाला मिळू शकतो. तरी क्षेत्रानुसार तुम्हाला जो काही ते डायरेक्ट तिथं ऑप्शन येते, जेव्हा तुम्ही तुमचं जे काही क्षेत्र आहे सर्वे नंबर टाकल्यानंतर ते डायरेक्ट तुम्हाला तिथं दाखवते की तुम्ही किती तीन एच पीसाठी, पाच एच पीसाठी व साडेसात एच पीसाठी इजिबल आहात. ज्यासाठी तुम्ही इजिबल आहात ते तुम्हाला क्षेत्रानुसार तिथे डायरेक्टली येते. तर तुमचं सर्व क्षेत्र जर जास्ती असेल तर तुम्हाला साडेसात एच पीचा सुद्धा ऑप्शन येते. तुम्हाला जे ऑप्शन घ्यायचं असेल तीन एच पीचा घेऊ शकता, पाच एच पीचा, साडेसात एच पीचा. पण क्षेत्र जर तुमचं कमी असेल तर तुम्हाला तीन एच पीचं तिथं मिळणार आहे. क्षेत्रानुसार तुम्हाला जे काही त्यामध्ये अर्ज करता येणार आहेत. तर या संदर्भात जर तुमच्या काही अडचणी असतील व तुमचं पेमेंट केलेलं आहे व तुम्ही जर फॉर्म भरलेला आहे अधिकही तुम्हाला काहीच त्याचा रिप्लाय आलेला नाही, तुम्ही भरपूर दिवस झाले फॉर्म भरून, तर त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, सर्व व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर अशा अपडेट्ससाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.